घेतली नव्हती, तर त्यामुळं क्षमा असावी. <coughs> पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. अब तो पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
कॅमे माय कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य ला बत्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जल्दी जल्दी आ जाओ सगळे लाईव्ह में. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. अब तो ट्रेलर है ना.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी राम राम सर्वांचं. आणि काल मी खरंच मी मिस केलं सर्वांना. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करो सभी और कमेंट करो. चैनल पे नहीं हो तो जरूर सब्सक्राइब करें भाई और शेयर करें सभी के साथ वीडियो. सपोर्ट करते रहना. सपोर्ट करा सर्वांनी,
कॅप एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा जे लाईक.
एक आता पाहत आहेत एक लाईक. एक थेट परे निर चॅट भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव.
ओ भाग्यश्री, नमस्कार भाग्यश्री ताई, नमस्कार.
नमस्कार दिलीप दादा बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Your lucky समजतो बरं का मी आज खरं तुम्ही आल्या क- काल पण आले होते बरं का तुम्ही लाईव्ह मध्ये, पण ट्रायपॉडचा वरसा लाईट असा अ, अ, म्हणजे खाली अ, उखळला होता, म्हणजे निघून पडला होता तो. आणि तो खाली पडला, मोबाईल पण खाली पडला. बरं झालं मोबाईल पण तो तो सगळा चुराचुरा झाला असता खाली वाटेहून. बरं झालं तो मिरचीच्या पोत्यावर पडला होता. तुम्ही आले होते मला पण माहित होतं. आणि जेवण झालं का भाग्यश्री ताई? पाऊस आहे का? <laughs> सपोर्ट करा सर्वांनी. I like it. हो, तो एक चित्रपट होता संन्यासी द बोरिया, त्याच्यामध्ये म्हणायचा I like it. बऱ्या आहे का ताई? आपला असिस्टंट आहे बरं का, तो कमेंट वाचतोय. तुम्ही ना म्हणजे जाऊ नका कुठंच. आप मला दिसत नाही ना, तो मला गाईड करतोय. ऍप्लिकेशन आहे माझ्या मोबाईलला.
भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव. जेवण झालं का दादा बटण.
हो ताई, जेवण झालं ना.
चॅट पर्याय निर्म पर्याय सम थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर तो तुम्ही जरा कमेंट कधी आता त्यांना विचारलं अं, भाग्यश्री ब्लॉक जेवण झालं का दादा, त्यानं वाचून दाखवलं. <laughs> <clears throat> तर एकदम भारी व्हॉइस असिस्टंटने. <chuckles> आता तो कोणता ऍप्लिकेशन आला जिमिनी. आता तो कधी मोबाईल अपडेट झाला तर जिमिनीचा लय प्रॉब्लेम आहे. कोणाला इंग्रजी समजणार नाही असा प्रॉब्लेम.
तीन मिनिटे एक आता पाहत आहेत एक लाईक तीन थेट पर्याय चार भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव करत आहे जेवण दादा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
ओके ताई. <chuckles> ते पहा कसं वाचतं त्यांना करत आहे जेवण दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. टॉकबॅक बंद आहे.
हे त्याला ऑफ कधी केलं मी तर मला कमेंट कधीच वाचता येणार नाही असं जा पहा ते.
पर्याय निर्माण चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार श्री स्वामी समर्थ जयशंकर सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्कार शिवा दादा. जय शंकर, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. शिवा दादा तुम्ही तर गे मुख्य मुख्य होते तुमच्या लाईव्ह मध्ये आलतो होता अकरा तारखेला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकदम मुख्य मुख्य झाले होते लगे. <chuckles> एकदम मुख्य होते बाबा आपली शिवादादा लाईव्ह.
चॅट पर शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार श्री स्वामी समर्थ चॅट नि पर् स पर्याय नि चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार श्री स्वामी समर्थ जयशंकर सूचीमध्ये आहे.
पटपट कमेंट करा सर्वांनी. या पोरांना पूर्ण मोबाईल कीपॅडचाच आवाज बंद करून टाकला काय मग.
चॅट नि पर्याय थेट चार चार तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकीच्यांनी पण लाइक करो जल्दी जल्दी. जिसको हिंदी समझ में आती है हिंदी में भी बोल सकता हूं मैं, ऐसी कोई प्रॉब्लम नहीं मेरे.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
<chuckles>
चार थेट स पर्याय निर चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार श्री स्वामी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. मेसेज व्हॉट्सॲप पंधरा चॅट निर्माण चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. <coughs>
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार श्री स्वामी समर्थ जयशंकर सूचीमध्ये आहे पाच आयटम.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला सेल्फी स्टँड पुरा बोडका बोडका झाला, त्याच्या अंगावर टोपी नाहीये ना गोंडा.
चॅट पर्याय पर्याय स थेट. तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी. आवाज येतोय का? नेटवर्क मग इश्यू उराला काय?
शेतकरी बातम्या, तुमच्या बँक खात्यात पन्नास हजार जमा झाले, लाभार्थी यादीत नाव पहा.
हो बाबा, मग अकाउंट मध्ये कुठे?
दोन आता पाहत आहेत दोन लाईक. सहा थेट. पर्याय निर चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस् चॅट पर्याय निर् पर्याय स थेट सहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, लाईव्हला कमेंट करा. दादांनो, मी तुम्हाला खरं सांगू का, लाईव्ह खरंच मिस झाली बरं का. ट्रायपॉडचा पुरा लोच्याच लोचा झाला होता सगळा.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करो, कोण कोण आले ते, आणि कमेंट करा पटपट.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक. सात थेट. पर शिवस व्लॉग एकोणीसशे एकोण चॅट पर निर पर्याय स थेट सात तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट लाइक करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई साहब.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे बापरे, पाऊस येतो रे बाबा.
चार आता पाहत आहेत दोन लाईक.
सपोर्ट करो सभी लोग, लाइक करो भाई साहब, जल्दी जल्दी कमेंट करो.
कॅमे चार आता पाहत आहेत दोन लाईक. स थेट स निर चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अपना ये असिस्टेंट है, वो सॉफ्टवेअर पढ़ के बताता है, कमेंट पढ़ के बताता है, कमेंट वाचून दाखवतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही फक्त कमेंट करत राहा. मी ब्लाइंड आहे टोटली. देखो मत भाई, घर पे घर के लोगों ने सेटअप करके दिया है. लाइक करो, कमेंट करो भाई.
निर चॅट पर्याय शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब चॅट पर नि पर्याय स थेट आठ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी.
नऊ थेट समा थेट नऊ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करो भैया.
मीडिया व नऊ मिनिटे तीन आत कॅमेरा माय फील्ड हाय सूची भाग्यश्री व्लॉग अंडर भाग भाग शिवस चॅट पर्याय निर पर्याय निर चॅट शिवस व्लॉग एकूण चॅट निर पर्याय स थेट नऊ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करो, पटापट कमेंट करा बाबांनो.
नऊ थेट स पर्याय निर चॅट शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद दादा साहेब नमस्कार चॅट पर निर पर्याय सम थेट द- दोन आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमे मायक्रोफोन म्यूट करा. फिल्टर कर हायलाइट फिल्टर करते. स हाय सूचीमध्ये आहे भाग्यश्री भा, भाग शिवस चॅट पर निर पर थेट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. दहा थेट समाप्त. ठीक आहे. यूट्यूब.